बाळाच्या शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकासासाठी तसेच त्याच्या चांगल्या अन्न पचनासाठी बाळाने जे आहे सतत पुरेशा प्रमाणात शांत झोप घेणे हे खूप आवश्यक असते. म्हणून बाळाची झोप पूर्ण व्हायला पाहिजे हे खूप महत्वाचं आहे.
सो म्हणून
मी आज काही तुम्हाला अशा टिप्स सांगणार आहे की जेणेकरून त्यामुळे लहान मुलांना जी आहे ती शांत आणि चांगली झोप लागायला मदत होईल. म्हणून व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे.
सगळ्यात आधी
आपल्याला हे जाणून घेणं खूप महत्वाचं आहे की बाळाची जी झोप आहे ती पूर्ण होत आहे की नाही आहे, बाळाला पुरेशा प्रमाणात झोप मिळत आहे की नाही. सो हे आपण कसं ओळखायचं की बाळाची झोप ही पूर्ण होत आहे की नाही, तर त्यासाठी जेव्हाही बाळ झोपेतून उठत आहे तेव्हा आपण हे लक्ष द्यायचं आहे की बाळ झोपेतून उठताना रडत आहे की हसत हसत उठत आहे. जर आपलं बाळ झोपेतून उठताना हसत खेळत उठत असेल तर समजायचं की बाळाची झोप ही पूर्ण झालेली आहे. आणि जर की बाळ आपलं रडत रडत उठत असेल तर समजायचं की बाळाला पुरेशा प्रमाणात झोप नाही मिळाली आहे आणि त्याची जी झोप आहे ती पूर्ण झालेली नाही आहे. मी आधी पण एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की जर बाळाला तुम्ही झोपवलं आहे किंवा तुम्हाला बाळाला झोपी घालायचं आहे तर तुम्ही काय गोष्टी पाळायला पाहिजे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की एकदा बघा की तुम्हाला समजेल की बाळाची जी झोप आहे ती अर्धवट राहिल्यामुळे बाळाला कोणता त्रास होऊ शकतो. सो तो नक्की तुम्ही व्हिडिओ बघा. सो आता मी इथे तुम्हाला सांगणार आहे की बाळाला जे आपण त्याची पूर्ण झोप झाली पाहिजे यासाठी आपण काय काय करू शकतो, यावर आपला काय उपाय आहे. ज्या कमऱ्यामध्ये, ज्या खोलीमध्ये तुम्ही बाळाला झोपी घालत आहात त्या खोलीमध्ये जो लाईट आहे तो पुरेशा प्रमाणात असायला पाहिजे. खूप ब्राईट लाईट बाळाच्या डोळ्यावर पडता कामा नये. सोबतच की ज्या ठिकाणी तुम्ही बाळाला झोपी घालत आहे त्या ठिकाणी तुम्ही मच्छरदाणी वापरायला पाहिजे की जेणेकरून मच्छर किंवा किडा किंवा मुंग्या यांचा त्रास बाळाला होता कामा नये आणि ते चावल्यामुळे बाळाची झोप अर्धवट राहता कामा नये. म्हणून आपण ही काळजी नक्कीच घ्यायला पाहिजे. पूर्वीच्या काळी बाळाला चांगली झोप यावं म्हणून आई जी आहे ती अंगाई गायची. सो आताही आपण बाळाला अंगाई गाऊन झोपवू शकतो, त्याच्यानेही बाळ छान झोपेल. सोबतच सोबत तुम्ही त्याला अशा प्रकारचं संगीत सुद्धा ऐकू शकता की जेणेकरून त्याला लवकर आणि चांगली झोप लागेल. बाळाला जे आहे ते त्याच्या आईजवळच झोपवायला पाहिजे की जेणेकरून आईचं लक्ष बाळाकडे राहील आणि बाळालाही आपली आई सोबत आहे यामुळे सेफ फील होईल आणि ते चांगल्या प्रकारे त्याची झोप पूर्ण होईल.
बाळाचा
जो बेड आहे तो पूर्णपणे स्वच्छ असायला पाहिजे आणि सोबतच बाळाच्या डोक्याला आणि त्याचे जेव्हा कूस पलटताय तेव्हा त्याच्या पाठीला आधार सुद्धा आपण द्यायला पाहिजे. कानामध्ये एक एक थेंब तेल आणि नाकामध्ये बाळाच्या साजूक तूप टाकावे. सोबतच अंघोळीनंतर चिमूटभर जायफळाचे चूर्ण घेऊन बाळाच्या डोक्याला हलक्या हाताने चोळल्यास किंवा आंघोळीनंतर जर तुम्ही जायफळ जे आहे ते तुपामध्ये उगाळून बाळाच्या जर कपाळावर लावलं तर रात्री बाळाला झोप येण्यामध्ये चांगली मदत होते. ठिकाणी तुम्ही बाळाला झोपत आहे त्या ठिकाणी तुम्ही जोरजोराने बोलू नका. सोबतच तिथे जे आहे तुम्ही लोकांना जास्त येणं जाणं करू देऊ नका आणि सोबतच तिथे मोबाईलचा वापर करू नका, कारण की या सगळ्या कारणाने बाळाची जी झोप आहे ती मोडू शकते. ही होती एक छोटीशी इन्फॉर्मेशन की जेणेकरून आपल्या बाळाची जी झोप आहे ते पूर्ण झाली पाहिजे आणि बाळाची जी आहे ओव्हरऑल डेव्हलपमेंट जी आहे ती खूप चांगली झाली पाहिजे. सो हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.